नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज बघूया या अवकाळी पावसामुळे आज शेतकरी हैराण झालेला आहेत आणि त्याच्यावर एक पर्याय म्हणून ज्या ओल्या भाताला किंवा सुक्या भाताला एक पर्याय म्हणून तुम्ही भात मळणी यंत्राचा वापर करू शकता. आणि त्यामध्ये जर समजा ट्रॅक्टर चलित जर मळणी यंत्र असेल तर अतिशय उत्तम, का तर कमी वेळामध्ये जास्त काम केलं जातं आणि लोकांचा वेळ आणि पैसा वाचतो. आज आपण शेतकरी भाऊ राहुल साहेब आपल्याबरोबर आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की या machine संदर्भात जी शेतकऱ्यांना खरोखर किफायतशीर असेल आणि समजा तुम्हाला या पंचक्रोशीत या मशीनची जर गरज लागत असेल किंवा नांगरणीसाठी ट्रॅक्टरची गरज लागत असेल तर तुम्ही थेट त्यांना संपर्क करू शकताय. धन्यवाद.
मित्रांनो, यंदा भात शेती ही उत्तम पिकली होती, पण हातात मिळण्याच्या वेळीच निसर्ग कोपला. मित्रांनो, सध्या म्हणजे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा अवकाळी पाऊस आणि ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये भात कापणीचा जो सीझन आहे आणि त्यात पिकलेल्या भाताची कापणी करून वाळवणे अशक्य आहे, कारण काय भरपूर पाऊस येत आहे आणि म्हणूनच लगेच भाताची झोडणी करून जर आपण भात ताब्यात घेतलं, म्हणजे ते दाणे ताब्यात घेतले तर ते महत्त्वाचं आहे आणि तरच आपल्याला फायदा होईल. कारण ज्यांनी सुकवायला घातले त्यांचे कोंब आलेत, म्हणजे अक्षरशः तुम्ही बघाल तर भाताला भरपूर कोंब आलेत, वाहून गेलं, कुजून गेलं, वाहून गेलं. आणि त्यावर पर्याय म्हणून पावर चलित जर भात मळणी यंत्राचा वापर आपण जर केला तर शेतातलं जे भात आहे ते मळणी करून आपण उत्पन्न घेऊ शकतो. भात वाळवण्यासाठी पाऊस थांबला नाही, जागा नाही, वाफ्यात पाणी आहे, अशा वेळी आपण या यंत्राचा जर वापर केला तर सहज व लवकर भाताची आपण कापणी सॉरी मळणी करू शकतो. विचार करा की जर समजा तुम्ही बा बाहेर आणणंच शक्य झालं नसेल तर ट्रॅक्टरसारख्या वाहनाच्या माध्यमातून जर तुम्ही आतमध्ये नेलं आणि ज्या ठिकाणी तुमचं भात आहे त्याच ठिकाणी प्लास्टिकचं अंथरून जर तुम्ही समजा मळणी केली तर तुमचं भात लगेच मिळेल. अन्यथा या पावसामुळे आपल्याला बाहेर आणणं, वाळवणं ह्या सगळ्या गोष्टी अवजड होत चालल्या. पावर टिलरच्या साहाय्याने ने आण करता येतं आणि पावर टिलरच्या साहाय्याने आपण मळणी करू शकतो आणि जिथे पावर टिलर जातो तिथेच आपण शेतात मळणी होते. आणि पूर्वी जर तुम्ही अभ्यास कराल तर माणसे भात झोडणी करायची व बैलाच्या साहाय्याने मळणी करायची, गवत तयार व्हायचं आणि मग ते डाळून त्याच्या कुड्या बनवायच्या. आता तसं नाही. आता जर समजा या यंत्रामध्ये तुम्हाला झोडणी, भात बाजूला करणं आणि गवत ते त्याचं तयार करणं या दोन्ही गोष्टी एकाच यंत्रामध्ये होतं, त्यामुळे सहज आणि सोपं वापरायला मिळतं. आता विचार करा, बारा हजार किमतीचं machine एक लिटर डिझेलमध्ये जवळजवळ अडीच तास काम करतो आणि जर तुम्ही अभ्यास कराल ह्या एका तासामध्ये ते तीनशे ते चारशे किलो भात एका तासामध्ये मळणी करतो. त्यामुळे आपल्याला किती किम कमी किमतीमध्ये हे मळणी यंत्र वापरू शकतो ते बघा. एक दिवस जर चार माणसं एका दिवसातला चार ते पाच माणसं जे काम करणार ते काम हे machine एका तासात करतो. त्यामुळे वेळ, पैसा आणि खर्च ही आपला वाचतो आणि त्याच्यामुळे मळणी करणं आणि शेतकऱ्यांना हे फायद्याचं ठरतं. यावर्षी सुरुवातीला उत्तम पाऊस असल्यामुळे यंदा मस्त भात पीक जर होतंच, पण खरोखरच चांगलं निघाले का तर नाही. ज्यावेळी कापायच्या वेळी पावसाने हैराण केलं आणि भर गण दिवाळीमध्ये अक्षरशः हैदोस घातला आणि त्यामुळे गडबड झालेली आहे. आणि दीपावलीच्या पावसाने जी हजेरी लावली ती जायलाच तयार नाही आणि त्यामुळे काय झालं की भात कापणी हातात व्हायला तयार नाही आणि त्यामुळे काय होतं, वेळीच पावसामुळे आडवे पडलेले जे ऐन कापणीच्या अडचणीत आलेलं जे भात पीक त्याचं पूर्ण नुकसान झालं. अवकाळी पावसावर मात करून मठ गावातील श्री विनोद राऊत या प्रगतशील शेतकऱ्याने भात मळणी करून आपली शेती कशी वाचवली ते आपण आता पुढील व्हिडिओमध्ये बघूया.
राऊत साहेब, मला सांगा या मशीनची आज मार्केटला कॉस्ट किती आहे?
बारा हजार.
बारा हजार रुपये किंमत आहे. आणि समजा हे एका लिटरला किती तास चालतं?
अ, अडीच तास.
हे डिझेलवर चालतंय ना आता, म्हणजे डिझेलची कॉस्ट जर समजा आपण शंभर रुपये समथिंग असेल ना, किती
डिझेल. न पंच ब्याण्णव रुपये.
ब्याण्णव रुपयामध्ये अडीच तास तुमची machine चालली जाते, म्हणजे शेतकऱ्यांना खरोखर फायदेशीरच आहे.
शंभर शंभर टक्के.
पण समजा ह्याच्यासाठी साधारण ह्या machine घेण्यासाठी साधारण किती एकर शेतीची गरज आहे, साधारण अंदाजे किती शेतीसाठी परवडू शकते शेतकऱ्यांना?
दहा एक.
दहा एकर तरी पाहिजे किमान. दहा एकर शेतीसाठी, भात शेतीसाठी हे ट्रॅक्टर ऑल पर्पज आहे, म्हणजे तुम्ही ट्रॅक्टरचा यूज करू शकताय, नांगरणीसाठी वापर करू शकताय आणि या मळणीसाठी वापर करताय. आता तुम्ही जगवेतला आमच्या ताई आहेत आणि या ताईंनी बऱ्यापैकी स्वतः वर्क करतायत. पहिली गोष्ट अशी आहे की महिलांना आणि पुरुषांसाठी वापरणीला आणि हाताळणीला उत्तम असे हे machine आहे आणि याचा शेतकऱ्यांनी जर वापर केला तर आणखी आपल्या शेतीमध्ये आणखी प्रगती होईल. आज जर आपण बघितलं तर घाटमाथ्यावर अशा machine बस विकतात. आज या आमच्या माळावर पहिल्यांदाच मला वाटतं या मशीनचा इथं वापर होतोय, बरं वाटलं. मला साहेब सांगा की आजच्या घडीला जर तुम्ही बघितलंय तर तुम्ही हे machine किती वर्ष वापरताय?
चालू
पाच वर्ष झाली.
पाच
पाच वर्ष
चालू वर्ष.
वर्ष आले.
झाली.
या मशीनला तुम्हाला काही प्रॉब्लेम आला म्हणजे तुम्ही स्वतः
पाच वर्ष काही प्रॉब्लेम
अजूनपर्यंत काय प्रॉब्लेम नाही.
तुम्ही स्वतःच मेकॅनिक आहात, तुम्ही स्वतःच वर्क आहात, त्यामुळे उत्तम होतं.
हां,
ताई मला सांगा, तुम्ही सुंदरपैकी machine मळणी यंत्राचा वापर करताय, गेली किती वर्ष तुम्ही काम करताय हे?
नाही. नाही म्हटलं दोन तीन वर्ष तर मी करते स्वतः म्हणून.
हा हा या machine संदर्भात तुमची अभिप्राय म्हणजे किंवा अभिप्राय काय आहे?
मारण्यापेक्षा ही मशनीला चांगलं, कारण पूर्ण दिवस जातो ना, त्याच्यामुळे एवढे तास लागत नाही. बरं, पूर्ण दिवस मारायला जातो तसा ह्याला काही जास्त नाही त्रास, म्हणजे लगेच होऊन जाते ते.
बरोबर बरोबर.
पंचवीस तीस पेंडकं अशी लगेच लगेच होतात.
अरे वा,
हा लगेच म्हणजे आत्ताच एक दोन तासात आपण सगळं आटपू शकतो, म्हणजे तीस पस्तीस पेंडकं
बरोबर.
बैला
लगेच आटपू शकतो.
हां हां
बैला बांधायची गरज नाही.
काय मळणीची पण गरज नाही आणि मस्तपैकी जाते ते, गवत पण मस्त होते.
बैल बरोबर. हां, आता सध्या तुमचा स्वतःचा ट्रॅक्टर आणि स्वतःची machine आहे आणि परत तुम्ही लोकांच्या शेतावर भाडे तत्वावर पण जाताय काय?
हो हो स्वतः नाही, अजूनपर्यंत काय जात नाही, पण बोलवलं तर आम्ही जाऊ शकतो.
आपण कुणी बोलवलं तर जाऊ शकताय, पण ट्रॅक्टर नांगरणीला भाडे तत्वावर नेताय ना?
हो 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 नेते.
हां ठीक आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, ताईंचा ट्रॅक्टर आहे आणि उत्तमपैकी ते स्वतः नांगरणी करतायत, त्यामुळे नांगरणीची किंवा शेतीची इतर कामं जर असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकताय.
हो हो.
मित्रांनो, मगाशी ताईने म्हटल्याप्रमाणे एका दिवसाचं काम एका तासात हे machine करू शकतो आणि सध्या पाहिलं तर या शेती कामासाठी मजूर मिळत नाहीत, त्यामुळे अशा यंत्रांचा वापर करूनच आपण फायदेशीर शेती करू शकतो. मजुरांवर हा एक मोठा प-, तोडगा आहे. आ, मागील व्हिडिओमध्ये जर आपण बघितलं तर पायाने चालवायच्या machine किंवा त्या यंत्राविषयी मी, अ, व्हिडिओ केला होता, तो तुम्हाला तुम्ही पाहिला असेलच. आणि त्यामध्ये जर तुम्ही बघाल तर ती मळणी यंत्र तासाला चाळीस पन्नास किलो भात मळणी करायचे व हे machine तासाला चारशे ते पाचशे किलोपर्यंत भात मळणी करते, म्हणजे जवळजवळ आठ ते दहा पट मळणी होते. तसेच अशा प्रकारच्या शेती अवजारांना पन्नास टक्के शासन सबसिडी पण देते. अधिक माहितीसाठी, अ, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अधिक माहिती दिलेली आहे, ती जरूर बघा. आणि जर व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, कमेंट करा, शेअर पण करा आणि नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.